नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमधील टकारी समाज संस्थेचे वार्षिक अहवाल प्रकाशन सोहळा संपन्न. अंबरनाथ शहरातील पश्चिमेला महात्मा गांधी विद्यालयात रविवार दिनांक 27 जुलै रोजी सायंकाळी टकारी समाज संस्थेच्या वार्षिक अहवाल प्रकाशन सोहळा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाला उपस्थित आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक विलास जोशी, सुभाष साळुंके, सचिन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कमलाकर सूर्यवंशी तसेच युवा सेनेचे हेमंत जाधव आदी मान्यवरांच्या हस्ते समाजातील उच्च विद्याभूषित मान्यवरांचा व विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. संस्थेच्या वतीने महाराष्ट्र टकारी समाजभूषण, जीवन गौरव, उत्कृष्ट समाजसेवक पुरस्कार देण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. समाजातील मुलांनी शिक्षण घेऊन समाजाचे नाव वाढवावे यासाठी संस्थेने शालेय दत्तक योजना हाती घेतली आहे. यंदा 7 विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळाल्याचे टकारी समाज संस्थेचे अध्यक्ष गणेश गायकवाड यांनी सांगितले.
हा आमचा आज 34वा अहवाल प्रकाशन सोहळा होता. या कार्यक्रमासाठी अंबरनाथचे लाडके आमदार श्री बालाजी किनीकर हे सुद्धा आले होते. त्यांनी बऱ्याचशा योजनांचा सर्वांना ज्ञात करून दिले आणि बरं सर्व सत्कार समारंभ इथं योग्यरित्या चांगल्या रीतीने पार पडला. 34 वर्षापासून हा कार्यक्रम होतो आहे आणि ह्याचं ध्येय हेच आहे की समाजातील विद्यार्थी चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्यावे आणि समाजाचं नाव उज्ज्वल करावं, हीच अपेक्षा ठेवतो. त्या हिशोबाने हा कार्यक्रम दरवर्षी घेतला जातो. जवळजवळ 30 ते 40 विद्यार्थ्यांचा गौरव पुरस्कार करण्यात आला. त्यातल्या 7 लोकांना दत्तक योजनेचा लाभ देण्यात आला.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.